साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं राज्यभर सुरू असणाऱ्या आंदोलनाचा भाग म्हणून कोतुळ इथे शेतकरी गेल्या 10 दिवसांपासून धरणे आंदोलन करतायत. आंदोलनाच्या 10व्या दिवशी कोतुळ बाजारपेठ बंद ठेवून शेतकरी आणि ग्रामस्थांनी दूध उत्पादकांच्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधलंय. कोतुळ येथील खटपट नाका चौकामध्ये शेकडोंच्या संख्येनं शेतकरी एकत्र आले होते. आंदोलनाच्या मंडपासमोर दूध हंडी फोडण्याचं आंदोलन करण्यात आलंय. वारकरी संप्रदायानं यावेळी आंदोलनाला भरघोस असा पाठिंबा दिलाय. अभंग आणि भजनाच्या निनादामध्ये मध्यवर्ती चौकात बांधण्यात आलेली हंडी शेतकरी कार्यकर्त्यांनी फोडली आणि सरकारच्या निषेधार्थ प्रचंड घोषणा दिल्यात. दुधाला प्रति लिटर 40 रुपये भाव मिळाला पाहिजे. दूध क्षेत्रामधील अस्थिरता संपवण्यासाठी दुधाला FRP आणि रेव्हेन्यू शेअरिंगचे धोरण लागू केलं पाहिजे. पशुखाद्याचे दर कमी केले पाहिजे. या प्रमुख मागण्यांसाठी संघर्ष समितीचे आंदोलन सुरू आहे. दूध हंडी फोडण्याच्या अभिनव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद देत आंदोलनामध्ये भागीदारी केली आहे. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं 15 जुलै ते 21 जुलै राज्यभर संघर्ष सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. पहिल्याच दिवशी दूध हंडी फोडून आंदोलनाची सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रभर विविध पद्धतीनं हे आंदोलन पुढे जाणार आहे. आंदोलनामध्ये डॉक्टर अजित नवले, सदाशिव साबळे, विनोद देशमुख, अभिजित सुरेश देशमुख, नामदेव साबळे, बीजे देशमुख, सीताराम देशमुख, राजू देशमुख, बाळासाहेब गीते, विजय वाकचौरे, राजेंद्र गवांदे, गौतम रोकडे, निलेश तळेकर, नामदेव भांगरे, राजाराम गंभीरे, प्रकाश देशमुख, भाऊसाहेब देशमुख, अभिजित भाऊसाहेब देशमुख, गणेश जाधव यांनी सहभाग नोंदवलाय. सचिन खरात, सी 24 तास, अकोले.